शेतकरी बांधवांनो, आज आपण परत एकदा आलोय फाळकेवाडी येथे. फाळकेवाडी येथे चंदवाडी म्हणून गाव आहे छोटस, तिथं आपण आलोय. तर कशा पद्धतीने आपला शहाऐंशी झिरो बत्तीस ऊस आलाय आणि आपली टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर त्यांना काय बदल झालाय हे शेतकरी बांधवांच्या तोंडून आपण ऐकून घेऊया. प्रथमतः सर, आपलं नाव, गाव, पत्ता सांगा.
नमस्कार, मी संजय रामचंद्र चंद, राहणार चंदवाडी, फाळकेवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
हा, ओके. आपला हा ओके आपला हा ऊस कुठला आहे?
शहाऐंशी झिरो बत्तीस हजार.
शहाऐंशी झिरो बत्तीसचा ऊस आहे. आ- आधी सुरुवातीला आपण आता alviron ऑर्गॅनिकची आपण ट्रीटमेंट वापरली, हो, त्याच्या आधी आपली काय परिस्थिती होती ऊसाची आणि आता आपल्याला काय वाटतंय, कशा पद्धतीने बदल झालाय, संख्या मेंटेन झालेत का, उंची वाढले का, किंवा आपल्याला एंड यील्ड म्हणजे उत्पन्न चांगलं निघेल का, ह्या दृष्टीने आपल्याला काय वाटतंय जर आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
हो. अं, याच्या अगोदर आम्ही हे काय वापरले नव्हते, पण आता हे कुठले आपले alviron आणि ऑर्गॅनिक अल्ट्राकेन वापरले, त्यामुळे ब- ऊसाची जाडी वगैरे उंची वाढलेली आहे.
alviron ऑर्गॅनिकचं अल्ट्राकॅन वापरलंय. हा,
आणि
अगोदर कसा होता सुरुवातीला आपण द्यायच्या आधी ऊस?
सुरुवातीला बारीकच नरम होता, परंतु हे वापरल्यामुळे चांगलं झाले आणि उत्पादनही चांगले येईल अशी आशा आहे.
हा, संख्या मेंटेन झाले का, जाडी ऊसाची, उंची, पोत वगैरे कसा आहे?
संख्या मेंटेन झालेली आहे, जाडी वगैरे वाढलेली आहे, उंची वाढलेली आहे, पोत सुधारलेला आहे, चांगला आहे.
ओके सर, जरा ऊसाची जाडी आणि संख्या दाखवा जरासं पुढे या. ही ऊसाची जाडी बघा, आता फोटो तेवढी ओळखत नाही पण एका मनगटागत जाडी आहे, पोत पण चांगला आहे. आणि तुम्ही जमीन म्हणाला मगाशी हलक्या पद्धतीची जमीन आहे, शाळवाट, ती सांगा जरा.
प्रतीचे आमची जमीन ही हलक्या प्रतीची म्हणजे शाडवार जमीन आहे, तरी उत्पादन व्यवस्थित आले.
ओके, दाखवा सर खाली जरा, हे दाखवा इकडं पाटात दाखवा खाली. आपण आळवणी घातली, दोन आळवण्या दोन फवारण्या केल्या, बरोबर.
हो हो.
त्यानंतर ऊसात जो बदल झाला, मातीमध्ये काय बदल झाला का?
मातीमध्ये थोडंफार हो उत्पादन वाढून आलंय.
असं मऊ अशी भुसभुशीत माती झाली का? दाखवूया का आपण जरासं थोडस? या सर जरा पुढं.
दाखवा की. माती भसभसीत झालेली,
हे बघा, किती पण हाताने उकरा, किती पण उकरा,
भसभसीत आहे.
एकदम भुसभुशीत माती. यामध्ये मातीमध्ये पण चांगला प्रकारे बदल झालेला आपल्याला दिसून, कारण सगळ्यात महत्वाचं हेच आहे की आपल्याला मातीमध्ये बदल झाला तरच आपल्या पिकात बदल होतो.
पोत सुधार बदल
ही टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर तुम्ही समाधानी आहात?
आहो, पूर्ण समाधानी आहे.
इतर शेतकऱ्यांना काय सांगाल? बाकी शेतकऱ्यांनी हे वापरायला पाहिजे,
हे अवश्य वापरावं,
रिझल्ट त्यांना चांगला येईल.
चांगला येणार.
तुम्ही काय काय वापरलंय?
अल्ट्राकॅन आणि alviron, अल्ट्राकॅन आणि alviron कॅल्शियम फवारणी दोन फवारणी आणि दोन आळवणी.
आणि कॅल्सिबो फवारणीसाठी किती आळवणी किती फवारणी केल्या? बरं, तुमचे आता मला तुम्ही कशासाठी बोलवलं होतं?
ते पहा, ऊस पहा, म्हणजे नवीन प्लॉटला दाखवा.
नवीन नवीन प्लॉटला लागण, हा नवीन प्लॉटला लागण केली. ह्या हा रिझल्ट बघून तुम्ही तिकडे पण मागवण्यासाठी
फोन आले, बोलवले
हा बोलवलं होतं. हा, ह्या रिझल्टवर तुम्ही समाधानी आहात?
आहोत, पूर्ण समाधानी.
बाकीच्या क्षेत्रात पण वापरा आणि इतर शेतकऱ्यांना पण हा सल्ला द्या.
ठीक आहे.
धन्यवाद.